तर तांदळाची दूध खीर बनवत आहे, तर त्यासाठी लहान वाटी एक तांदूळ भाजून घेऊ आपण. मंद आचेवर तांदूळ भाजून घेऊ. ही इंद्रायणी तांदूळ आहेत, ह्याची दूध खीर खूप छान होते. तांदूळ आपले भाजून झालेले आहेत. 1 तासासाठी आपल्याला तांदूळ भिजत घालायचे आहेत. तर दूध खीरसाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपण गरम करायला ठेवू. दूध आपलं गरम होत आहे तोपर्यंत मी मिक्सरमध्ये वाटून घेते. आपले 1 तास झाले आहेत, तांदूळ आपलं भिजलेलं आहे आणि ओलं खोबरं घेतलं आहे मी एक लहान वाटी, मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊ. तर दूध आपलं गरम झालेलं आहे, तर ही पेस्ट आपण दुधामध्ये टाकून घेऊ. खोबरं आणि तांदळाची पेस्ट आहे, करून घेऊ. 10 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ढवळत राहायचं आहे. तांदूळ टाकल्यामुळे खाली चिटकतात. तर 10 मिनिटानंतर साखर आपण टाकून घेऊ आणि विलायचीची पूड मिक्स करून घेऊ. काजू आणि बदामची पावडर टाकून घेतलेली आहे. मिक्स करून 5 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊ. तर खीर आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि दुधावरची साय आहे ते आपण टाकून घेऊ. तयार झालेली आहे आपली दूध खीर. खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचा आनंदी रहा.